देवनांद्रा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेवरील शिक्षकांची बदली केल्यानंतर गावातील ग्रामस्थांनी विद्यार्थी आक्रमक झाले असून त्यांनी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेवर कार्यरत असलेले अशोक किशनराव गोरे या शिक्षकाच्या बदलीचे आदेश जिल्हा परिषद प्रशासनाने काढले होते. त्यानंतर त्यांची बदली रद्द करण्यात यावी या मागणीसाठी हे सर्वजण आक्रमक झाले आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देखील दिलं आहे.
आल्यापासून शाळेमध्ये त्यांनी खूप सुधारणा केली. छोट्या छोट्या मुलांना चांगल्या सवयी लावल्या. त्यांनी घरोघरी जाऊन मुलांना जास्त तिथे उपस्थिती राहावं म्हणून त्यांनी घरोघरी जाऊन, जो मुलगा शाळेत आला नाही तर त्याला घरी पाठवून शाळेमध्ये आणतात की नाही, शाळा बुडवायची नाही, रेग्युलर शाळेमध्ये यायची. छोट्या छोट्या मुलांना त्यांनी वाचण्या लिहिण्याची चांगली सवय लावली. सर शाळेमध्ये खेळ रेग्युलर घेतात, चांगल्या सवयी लावतात, सर चांगले शिकवतात आणि त्यामुळे सर जर इथे या शाळेतून त्या सरांची बदली जर झाली तर आम्ही शाळेत मुलं नाही पाठवणार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.